नमस्कार. ज्या पद्धतीनं kolhapur जिल्ह्यामध्ये आणि kagal तालुक्यामध्ये धक्कादायक राजकारण सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे, यामुळं कार्यकर्त्यांनासुद्धा मुश्रीफ आणि घाटगे एकत्र आल्यानंतर धक्का बसलेला आहे आणि एकंदरीतच या सगळ्या घडामोडी पाहता, या सगळ्या हालचाली पाहता samarjit ghatge हे भाजपच्या वाटेवर असल्याचं पाहायला मिळत आहे. कार्यकर्ते सुद्धा या प्रकारच्या भावना ज्या आहेत त्या बोलून दाखवत आहेत आणि मीडियामध्ये सुद्धा आता अंदाज बांधला जात आहे की samarjit ghatge हे भाजपच्या वाटेवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. इतक्या वर्षांची कट्टर दुश्मनी आणि इतक्या वर्षांचं वैर तोडून मुश्रीफ आणि घाटगे जे एकत्र आलेले आहेत, याचं उत्तर काय, याचं कारण काय, हा प्रश्न तर सगळ्यांना पडलेला आहेच. पण महत्त्वाचं कारण असं आहे की samarjit ghatge हे भाजपच्या वाटेवर असल्याचं बोललं जात आहे. मंथन news, kolhapur.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.